धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व Islamic Day English Medium School Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम शाळेच्या भव्य दिव्य प्रांगणात संस्थेचे संचालक माननीय अब्दुल रशीद अब्दुल मजीद यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय सरफराज अहमद अब्दुल हन्नान यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक माननीय रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब हे लाभले होते. 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 79 वर्ष झाले. त्या निमित्ताने आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असून हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत 2 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत शाळेत प्रभात फेरी, कवायत आदी कार्यक्रम घेण्यात आले. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व व स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान सांगताना उर्दू, मराठी, इंग्रजी भाषेत भाषणे करताना सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षक तोफिक शेख सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर, प्रभारी शिक्षक जाहिद समद सर, जावेद इक्बाल सर तसेच इस्लामिक डे इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रश्मी मिस व निलोफर मिस व सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले.